Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
श्री यमाईचं यात्रानिमित्त सगळ्या भक्तांचे स्वागत आणि इकडे यात्रा 15 दिवस चालणार आहेत. बैलगाडी आहेत, कुस्ती आहेत, सगळं व्यवस्थित काम चालू आहे आमचं.
चांगल्या पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था.
आणि पाण्याची व्यवस्था आहे, लाईटची व्यवस्था आहे आणि सगळ्यांना इकडे येऊन शुभेच्छा.
आपला प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्व ग्रामस्थांना आणि बाहेरून येणाऱ्या पर्यटक यात्रेकरू यांना शुभेच्छा देतो. आणि तसेच श्री यमाई देवीची यात्रा सालाबादप्रमाणे आपण भरवत असतोय. या यात्रेच्या निमित्तानेही आपल्याला शुभेच्छा देतो. या यात्रा कालावधीमध्ये आपली ही यात्रा 10 दिवसाची आहे. या यात्रेमध्ये आपल्याला ज्या काही ग्रामपंचायतीकडून ज्या सोयीसुविधा उपलब्ध करून आम्ही देतो त्या सगळ्या उपलब्ध झालेल्या आहेत. गावातील साफसफाई, स्वच्छता, पाणी पुरवठा सगळं आम्ही काम व्यवस्थित केलेलं आहे आणि यात्रेकरूंची कुठलीही गैरसोय होणार नाही याची आम्ही ग्रामपंचायतीने काळजी घेतलेली आहे.
मी प्रजासत्ताक दिनाच्या सर्व येणाऱ्या सर्व भाविकांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या सर्व यमाई यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकाचं आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने स्वागत करतो आणि कोणतीही ग्रामपंचायतच्या वतीने भाविकांना कोणताही त्रास किंवा कमतरता भासणार नाही याची आम्ही पूर्ण खबरदारी घेत आहोत.
पाण्याची वगैरे व्यवस्थित सगळे?
सर्व व्यवस्थित आम्ही सर्व नियोजन पाण्याचं यात्रेकरूसाठी ठिकठिकाणी आम्ही नळकोंडाळे किंवा शेजारच्या विहिरी, शेजारच्या ज्या कोणाच्या लोकांच्या बोर वगैरे आहेत त्या बोर सगळ्या आम्ही त्यांच्याकडून काही अधिग्रहण किंवा विश्वासात घेऊन आम्ही त्या सर्व लोकांच्या देण्याची सुविधा केलेली आहे. शुद्ध पाण्यासाठी आपला ग्रामपंचायतीचा वॉटर ATM आपल्या इथं ग्रामपंचायतीचं चालू आहे. तिथून शुद्ध पिण्याचे पाणी लोकांनी घेऊन जावं असं आमच्या स्वच्छतेला आम्ही सर्व लोकांना सांगितलेलं आहे. आणि यात्रेकरूला ठिकठिकाणी आम्ही त्यांच्या जागा वाटप, पाण्याचं जसं आहे ते सुशिक्षितपणे आणि सर्व असं व्यवस्थितपणे आम्ही वाटप करून सर्व व्यवस्थितपणे सुरळीत आहे. कोणतीही यात्रेकरूंना किंवा व्यावसायिकांना कोणतीही अडचण येणार नाही अशी आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही खबरदारी घेत आहोत.
प्रजासत्ताक दिनाच्या सर्व औंध नगरवासियांना हार्दिक शुभेच्छा व आज औंध यमाई यात्रेचा रथ उत्सव आहे, त्यानिमित्त पण सर्व भक्तांना व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. यमाई रथोत्सव हा 25/1/2024 ते 7/2/2024 पर्यंत आहे. त्या कालावधीमध्ये आरोग्य विभागातर्फे सर्व रुग्णांना व भक्तांना त्याची सोयीसुविधा पुरवल्या जातील व त्यासाठी ग्रामीण रुग्णालय औंध पूर्णपणे तत्पर आणि सेवाभावीनं सेवा करेल त्यांची.
आज आपल्या औंध नगरीमध्ये श्री यमाई माता, यमाई देवी यांचा उत्सव साजरा होत आहे. खरं तर कालपासून या यात्रेची सुरुवात झालेली आहे आणि आज हा यात्रेचा दुसरा दिवस आहे. आज रथ निघणार आहे. तर या पवित्र अशा सण उत्सवाच्या वेळी मी सर्व औंधवासियांना, परिसरातील सर्व नागरिकांना मी माझ्या औंध पोलीस स्टेशनच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आजचा हा बंदोबस्त चांगल्या प्रकारे पार पाडावा यासाठी 93 होमगार्ड्स बाहेरून मागवलेले आहेत आणि 20 अंमलदार आणि 5 अधिकारी असा हा टोटल बंदोबस्त आहे. आम्ही स्वतः त्या बंदोबस्तामध्ये आहोत. उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय शेंडगे मॅडम या पण या बंदोबस्ताला हजर आहेत.